नमस्कार, आता आम्ही काश्मीरच्या खोऱ्यात थांबलेलो आहे, तर नाश्ता करायचा सकाळी. का आमचा सकाळचा ब्रेकफास्ट चाललेला आहे. झांबरे सर आता अमूल नावाचं जे गोल्ड
ब्रेक फास्ट नाही चालला, ब्रेक लय उशिरा चाललाय. <laughs> नऊ वाजले.
दूध दूध तापवण्याचं काम चाललंय.
आता त्याच्यात साखर टाकायची बरं का, उकळून घ्यायची.
काश्मीरी कन्या अयो तिघांनी होय. इकडं इकडे बघा ना एक मिनिट.
आमच्या आम्हाला कॉफी होईल.
चाकू द्या ना, जाऊ
हो एक मिनिट इकडे बघा ना, एक मिनिट इकडे बघा मॅडम, फोटो काढतोय तुमचा.
चाकू दे ना,
अच्छा.
तुम्ही ना तुम्ही तिघांनी बी निळे कपडे घातले एकदम.
स्टाईल काय? आम्ही ना
हम्म हम्म हे चकुलीने बघा अं, पोह्यासाठी हे केलेलं आहे, काय कांदा
एकदम सेक्सी ना.
चाकू दे ना काजल बाई मला.
कापलाय.
अरे चाकू द्या मला कोणतरी.
हे तिला काय द्या राव काहीतरी.
अरे द्या रे, धरा.
सर आपके साथ है कोई महाराष्ट्र के? नहीं है.
आप कहाँ से? यूपी से. ए मिलिटरी बघा इथं पन्नास फुटावरतीची आमची गाडी पाठीमागे घ्यायची.
इथं काश्मीर मध्ये येऊन उन्हात घ्यायचा आनंद
आणि कश काश्मीरमध्ये पहिल्यांदा येऊन बघितले सकाळपासून.
काय नाही काय नाही, जाऊ.
हे पर्वतरांगा दिसतात तुम्हाला पलीकडं डोंगरावरती सगळं बर्फ पडलेला आहे आणि वा वाळले वाळले झाड आहेत. हे आमची गाडी पार्किंग चालली तिकडं.
बर का.
मला आतापर्यंत परवडले अख्ख्या ट्रिपमध्ये की अं, तिला एक बिना खर्ची झिरो मेन झिरो झिरो मेंटेनन्स वालं
बिना खर्चिक काम आहे ते, खात नाही पित नाही काही नाही.
नाही ना खाना ना पिना ना इधर उधर जाना, काहीच नाही.
झिरो मेंटेनन्स मध्ये अं, तिला आता फ- फक्त दूध दिलं नाही की
आल्यापासून आंघोळ पण नाही केली तिने.
आणि इकडे बघा, अजिबात नाही, ही गोष्ट साफ चुकीची आहे.
नाही नाही ती सगळं यो- योग्य.
मी नाही का
हा नाही चुकीची, मी बी मान्य करतो, कारण माझ्या समोर बऱ्याचदा अं, सगळीकडे गेले, पण काय आहे, खाणं कमी लई. आता आम्ही असे येतो दोघं तिघं की जी दिसन ती समोर खातोय. खाण्यासारखं सगळं जे काय आहे ती नाही एवढी स्ट्रिक्ट आहे.
कॅमेरा चालू आहे ते बोलले, कॅमेरे चालू आहे त्याच्यामुळे म्हणले गाडी ना कॅमेरा देते,
मग सगळीकडे कॅमेरेच आहे ना यांच्या एरियात आहे ना, कुठं बी उ- उभा राहिलं ना तरी सगळीकडे कॅमेरे असते.
मिलिटरी एरिया आहे सगळा येऊ पन्नास पन्नास फुटा मिलिटरी.
मग मिलिटरी एरिया, कधी बी काय बी होऊ शकतं ते म्हणले इथं.
या आपलं आवरून पटकून निघायचं इथून.
हम्म.
इलायची चांगलं लागतं दूध,
सेक्सी लागतं चांगलं.
यात.
तेवढी कुठे थोडीशी
लय टाकली तुम्ही साखर आधी. काय आता
एक प्लेट पण नाही, दूध एक लिटर आहे साहेब ते.
अहो पण एक प्लेट असते कुठं अख्खी एवढी.
प्लेट नाही टाकली.
परत परत काढून आणा पोहे भिजवायला आपली.
अय ते आण ना बाकी परत आण. लागलं
<laughs>
ऊन पडलं, बरं झालं.
हा, ऊन पडलंय, लय भारी वाटतंय.
क्वालिटी वेगळीच आहे बाबा इकडं प्रोडक्ट.
चांगली का नाही?
हम्म.
नाही आवडली?
वारं नाही त्याच्यामुळे जरा बरं वाटतं.
पण कोथिंबीर नेसून मी असे भारी पोहे करते ना आता.
तू लय भारी, I like you.
आलं ते ना.
स्व स्वयंपाकाचं तर
ए पुरी.
दिलं नाही का आता तिथं तुमच्या इलायचीच्या पुढे?
गुडघा हलवू नका. हा, देऊ का तिकडं? थांबा, घासू द्या काय.
गाण नसतं ते, गाण नसतं.
हे परत घासली होती की रात्री मॅडम.
हिसळून टाक फक्त, हिसळून. उपाशी राहूच शकत नाही ना.
बास का गं पोळी मिरची बास का?
उपाशी का राहणार
इकडे दे घासायला ते.
ते बी खंगाळू.
काय दिसते दोघांना चष्मे, काय जोडी सूट झाली आहे ना.
हम्म डापणी जोडी, डापणी जोडी.
योग आहेत तुमचे. होय हा, होय मॅडम, इकडे बघा ना, तुमची जोडी बघा ना चष्मेवाली, बघू एकदा तर का कशी सूट झाली डोळी. हं.
चष्मा चष्मा.
चष्मा.
ग्लास दे लवकर, दूध उचलायला लागले, कमी करावं लागेल.
गॅस कमी कर ना मग.
कुठं
नाही नाही, कमी नाही करायचं काय.
डोंगरावर चढायचं म्हणलं तर अं, संगत चढायचं नाही तर जायचंच नाही, रूममध्येच बसायचं.
गॅस फुकला काय म्या?
चालू होता.
दिलं का?
बास का गं? हो का गं? ते कोथिंबीर कांदा
जावं लागेल जा ना मॅडम, ह्याच्यात दुधा का त्याच्यात काय? कोथिंबीर.
आता दूध उतू जायला लागले, हलवाय जागा नाही.
काढून ठेवता का?
थोडं काढतो ना गलास दोनशे एम एलचा गलास आहे कमीत कमी.
प्या डायरेक्ट तसंच.
तो घ्यायचं ते कांदा.
आणि मग ते कॉफी कशा ती करणार त्या?
ग्लासातच.
गॅस कमी कर, घासायला कार करतो का तू गार?
गेलं होतो, गेलं होतं.
त्याला म्हणायचं माणसांचा स्वयंपाक.
वाफळल्या दुधात या, उन उन होटात या.
गॅस बंद झालाय.
काय असतं ऊन ऊन वाटत.
तसं वाजन आहो, शेगडी वाजन. मला कसं दिसना कुठंच पेटलेलं.
मोठा लाग लागायचं ना.
<laughs> दिसनाच.
नाही पेटलेला होती.
गॅस नाही पेटला.
पेटलाय पेटलाय पेटलाय.
आ चष्म्यातून दिसलं का?
यो कागद आहे. जळाला काय?
काय लॉजिक आहे. वा वा वा.
हे बघा, आग लागली का आग?
ते पातेलं काळ झालं ना.
<laughs> तू काय करते?
बरं तर बरं, नाही त्याचा सगळा वास लागला.
ते करते तो ब्लॉग आहे.
या माझ्या हातात, माझ्या हातात द्या. माझ्यासाठी ड्रिंक बनवतात,
हा, white drink.
White drink.
Vodka दोडका लसूण तोडका.
त्याच्यात बरंच काय आहे, आलं लसूण काय टाकलंय आणि तेवढं टाकलंय.
लसूण नाही हो.
मग काय
आलं विलायची साखर.
दुधात लसूण आणि कांदा टाकलं फुटन ते फटकून.
फाटकुनी बरोबर आहे ना.
हा, ते येते आणि तिकडून गोळ्या घालते. काय आवाज झाला?
भरवा भरवा भरवा, काय नाही अडचण, भरवा.
अजून दूध प्या नाही का जीव घ्या नाही.
कोण बोलते?
बास एक ग्लास भरून दूध पिणार मी आता.
चलो चेस.
काही गोष्टी डायरेक्ट असं ठेवा खाली, ठेवा खाली, ठेवा.
गरम आहे लई. होय, होय, होय.
काही गोष्टी अशा त्यांना विचार नाही करायचे की मी चहा पित नाही मग आता काय करू.
मग मी दूध पिणार.
हम्म नाही नाही, काल मी चहा पिलो ना मी.
काही असो, पण सूर्यकिरणाशिवाय माणूस फ्रेश होत नाही बरं का.
हम्म.
अजिबात नाही, ही गोष्ट शंभर टक्के.
हा कर ना खालीवर.
राव उठता बसता सूर्य किरण आहे अंगाव
हम्म.
आणि तुमच्या बरं किरणच आहे,
हम्म.
मोठी किरण आहे.
तुम्ही विचार करा, यांना दिवसा बी ड्युट्या द्यायच्या बरं का. पाऊस असो, हिवाळा असो, उन्हाळा असो.
अहो आठ तास असते, तसं नाही, आठ आठ तास असते ती.
आठ तास का असाना, पण ऊन असो, हिवाळा असो, पावसाळा
हम्म.
कुणाला तरी उभं राहावंच लागतंय ना.
असो.
हा नाही नाही, ती तसला विषयच नाही. मग मिलिटरी कशाला म्हणतात.
सर दुधाचं झालं का?
प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्याला विचारायचा आहे का नाही?
हम्म चेकिंग चेकिंग गाडीची
ही प्लेट नाही लागत आहे ना?
मला तर वाटलं ते विचारायला आले म्हणले आता देते हुसकून आपल्या.
ही प्लेट नाही लागत आहे ना कोणाला? हो, तुम्ही दूध घ्या ना पिऊन लवकर.
घेतो, नेऊन नेऊन द्यावं
आम्हाला ग्लास
धुतली मी कोथंबीर बाटलीतल्या.
लागेल ते. आता बोलते
त्या डोंगरावर खरंच वाटतंय ढोक टेकले म्हणून.
ए ढग टेकले डोंगरावर बघ. हे बघा काश्मीरचा बर्फ.
म्हणजे माग बॅक साईडला दाखव. कसं आहे हॉर्न? हा हा
स्वर्ग स्वर्ग.
धरतीवरचा स्वर्ग म्हणलं तर काश्मीरला बोललं जातं.
अरे बापरे, हे काय हात काढ ना.
ते प्रत्यक्ष
असं वाटतंय ना की ढग टेकलंय तिथं म्हणून.
लय डेंजर घासळत असं ना जर पडता हे समोर थांबलेल्या माणसांच्या पेहरावावर करम कळम तुम्हाला. हे बघा,
बघा, पूर्ण डोंगर बर्फाचा आहे.
इथं कंटिन्यू मिलिटरी,
नाही राहिला आता.
जाम असं ट्रॅफिक लागलेलं आहे. आणि प- पाठीमागं काचातून दिसतंय का तुम्हाला? ते सगळं बर्फ आहे.
हो का?
घर पण वेगवेगळ्या स्टाईलचे आहेत सगळे. समोरच्या बाजूला बघा एकदा ट्रॅफिक वगैरे सगळं.
हो का इकडं आहे.
म्हणजे आपण ती पूर्व.
हे पलीकडे जे दिसतंय ते काश्मीरचे दऱ्याखोऱ्यात. हे बघा, जसं आमच्याकडे सह्याद्रीचं कड पर्वतरांग आहेत.
आभाळ आलेलं आहे, बर्फ पडू शकतो.